नमस्कार साधक हो, श्रावण विशेष या विविध संतांच्या भक्तिरसात आपण नाहून निघण्याचा संकल्प केला आहे. तर आज आज मी आपल्यासमोर तिसरं पुष्प सादर करणार आहे. पहिलं पुष्प श्रीमद भगवद्गीता यावर होतं, तर दुसरं पुष्प श्री संत तुकाराम महाराज यांच्या अभंगावर आधारित होतं आणि आज तिसरं पुष्प संत श्री एकनाथ महाराज यांच्या अभंगावर आधारित आहे. पण आज आपण त्यांच्या वाङ्मयाबद्दलची माहिती घेणार आहोत. आपण सर्वांनी या स याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही माझी मनपूर्वक आणि कळकळीची विनंती आहे. संत एकनाथ महाराज हे त्यांचं खूप वाङ्मयाचा प्रभाव तत्कालीन समाजावर झाला. संत एकनाथांच्या वाङ्मयाचा प्रभाव तत्कालीन समाजावर झाला आणि देव, देश, धर्म या बाबतीत जनजागृती घडून आली. एकनाथांसारखा तळमळीचा समाजसुधारक जन्मास येणे ही त्या काळाची गरज होती. त्यांनी धर्माचा खरा अर्थ सांगून समाजाला निर्भय बनवले. नाथांनी मोठा लेखप्रपंच केला. त्यांच्या रचनेत विविधता आहे. त्यांची एकनाथी भागवताबरोबरच स्वय रुक्मिणी स्वयंवर, अनुभवामृत, आनंदानुभव, गीतासार, ध्रुव प्रल्हाद, ज्ञानदेव, नामदेव इत्यादी संतांची चरित्रे, तीन हजाराच्या आसपास अभंग व पदे आणि साडेतीनशेच्या आसपास भारुडे असे विविध वाङ्मय त्यांनी निर्मिले आहे. मराठी भारुडाची निर्मिती प्रथम केली ती ज्ञानदेवांनी. त्यानंतर काही संतांनी आणि संप्रदायांनी तो काव्यप्रकार हाताळला. परंतु भारुडे या लोकसाहित्याला शिखरावर आरूढ करण्याचे काम केले ते संत एकनाथ महाराजांनी. त्यांनी लोकोद्धाराच्या तळमळीमुळे भारुडे लिहिताना लौकिक छंद वापरले. त्यांनी वासुदेव, भराडी, गोंधळी, जोगी, पिंगळा, माळी वगैरे अशा लोकभूमिकांचे माध्यम वापरले. त्या लोकभूमिकांबरोबर शिमगा, होळी, गोंधळ, फुगडी यांसारखे खेळ व सण, नंतर विंचू, सर्प, गाय, एडका, पोपट, पाखरू यांसारखे पशुपक्षीही त्यांनी उपयोगात आणले. जोहार, आशीर्वादपत्र, चोपदार यांसारखे दरबारी विषय आणि रहाट, बाजार रहाट, सासूरवास यासारखे संसारी विषय हे सुद्धा त्यांनी लोकांसमोर मांडलं आहे. त्यांची ही अमाप सामग्री होती आणि त्याचबरोबर त्यांच्या लेखनात महालक्ष्मी, अंबा, कान्होबा यांसारख्या दैवी भूमिकाही त्यांनी लेखनात हाताळल्या आहेत. अशा नाथ एकनाथ असे एकनाथ नाथांनी अनेक विविध विषय तर रूपक रूपांनी सगळ्यांना समजतील अशा सोप्या भाषेत मांडले आहे. सर्वांच्या मनावर चांगला परिणाम व्हावा त्याचा त्यांनी आपल्या रोजच्या व्यवहारात त्यांनी चांगल्या प्रकारे उपयोग करावा आणि त्यांनी सु सुदृढ आणि व्यवहारी असे व्हावे आणि लोकांमध्ये चांगल्या विचारांची देवाणघेवाण घेवाण व्हावी अशा पद्धतीने एकनाथ महाराजांचं महाराजांनी एकनाथ महाराजांनी लोकांना बरेच विषयांनी समजवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांचं प्रबोधन केलं आणि त्यात ते यशस्वीही झाले.
एकनाथ महाराज आपल्या भारुडात म्हणतात, आले संत घरी तरी काय बोलून शिणवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासकट खावे, प्रीतीचा पाहुणा आला म्हणून काय फार दिवस राहावे, आली संत घरी तरी काय बोलून शिणवावे.
असे हे आपले एकनाथ संत एकनाथ महाराज आहेत.
तर स एकनाथ महाराज म्हणतायत की आपल्या घरी संत आले तरी त्यांना बोलवून थकवू नये, बोलून थकू नये. तसंच ऊस गोड लागला म्हणून काय कोण मुळासकट खातो का? नाही. तर आपल्या घरी पाहुणे आले तरी त्यांनी थोडे दिवसच राहावे. अगदी आपल्या जवळचे असले तरी त्यांनी जास्त दिवस राहू नये, असं श्री संत एकनाथ महाराज आपल्या भारुडात ह्या चिमटा काढतायत की लोकांनी कसं वागलं पाहिजे यावर ते भारुडात आपल्याला सांगत आहेत.
संत एकनाथ महाराजांवरील अभंग असा आहे. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, आधी क्षेत्री स्थान वस्ती गोदातीर. एकनाथ महाराजांचं आणखी एक भारूड अगदी प्रसिद्ध झालेलं आहे. अगदी ज्या ज्याच्या त्याच्या तोंडी हे भारूड असतं आणि सगळ्यांना हे भारूड आवडतं. ते त्याची सुरुवात अशी आहे. सत्वर पावगे मला भवानी आई, रोडगा वाहीन तुला. सत्वर पावग मला भवानी आई, रोडगा वाहीन तुला. हे फारच बोधप्रद आणि चांगले असे सगळ्यांना आवडणारे भारूड आहे. तर ज जमलं तर आपण पुढे ते घेऊया आणि त्याचा अर्थही आपण घेऊया. संत एकनाथ महाराजांचे भारूड, संसार भारूड आणि बायकोचा हट्ट. बायकोचा हट्ट. सांगते तुम्हा वेगळे निघा, सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा, वेगळे निघून संसार बघा. सांगते तु तुम्हा वेगळे निघा आणि वेगळे निघून संसार बघा. असं बरंच साहित्य एकनाथ महाराजांचं आहे. त्यांच्या साहित्यात मुख्य म्हणजे भारूड, श्लोक, नंतर अभंग, हे बोधपर सगळे अभंग वगैरे आहेत. तर आपण त्याचा त्यांचा आस्वाद आपण हळूहळू घेऊया. नमस्कार. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. म्हणजे माझं साहित्य आपल्यापर्यंत पहिले पोहोचेल आणि आपल्याला पहिल्यांदा वाचता येईल. Thank you.